नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागात सध्या दिवसा उन्हाचा चटका आणि रात्री थंडीचा कडाका वाढल्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होऊन फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार गारपीट सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी गारपीट सदृश्य पाऊस हजेरी लावण्याची शक्यता. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये फेब्रुवारीच्या एक फेब्रुवारी आणि दोन तीन चार फेब्रुवारीपर्यंत राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, तसेच बघू शकतो की पुणे, छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड या परिसरात त्या ठिकाणी जोरदार गारपीट सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता. इकडे विदर्भातील आदिलाबाद, नागपूर, चंद्रपूर, भंडारा या परिसरात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याचशा ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्यात त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम तर वादळी वाऱ्यासह पाऊस येत्या दोन फेब्रुवारी नंतर पडण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की तसेच छत्रपती संभाजीनगर या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.